सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथे कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरचे मोफत आरोग्य सेवा सुविधा बँक सुरू. जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या कुरुंदवाड शाखेच्या पस्तीसाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून वीराचार्य मोफत आरोग्य सेवा सुविधा बँकेचे तिसरे विभागीय केंद्र सुरू करण्यात आलं. या सेवा केंद्राचे उद्घाटन कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरचे चेअरमन अरविंद मजलेकर यांच्या हस्ते व व्हाईस चेअरमन प्राध्यापक आप्पासो बगाटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक सागर चौगुले, डॉक्टर अभिजित परमगौंडा, डॉक्टर राहुल पट्टेकरी, डॉक्टर श्रेयांस पट्टेकरी, डॉक्टर उमेश लंबे उपस्थित होते.
यानंतर कुरुंदवाड व परिसरातील संस्थेच्या ग्राहकांचा संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर यांनी सांगितलं की समाजसेवेचा वसा पुढे नेण्यासाठी या आरोग्य सुविधा केंद्राची सुरुवात या निमित्ताने करीत आहोत. समाजातील तळागाळातील रुग्णांना मोफत आरोग्य साहित्य वापरास उपलब्ध करून दिलं आहे. या योजनेचा कुरुंदवाड परिसरातील लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केलं. अध्यक्षीय मनोगत अरविंद मजलेकर यांनी केले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे सागर चौगले, शाहू पतसंस्थेचे चेअरमन दादासो पाटील, मजरेवाडीचे माजी सरपंच नंदकुमार पाटील, आशिष लठ्ठे, कुरुंदवाड अर्बन बँकेचे चेअरमन प्रदीप पाटील, संचालक भरत गाठ, सुकुमार पाटील, आदिनाथ किनिंगे यांनीही मनोगत व्यक्त केली. स्वागत संचालक कुमार पाटील यांनी केलं तर आभार सीईओ चंद्रकांत धुळासावंत यांनी मानले.
यावेळी संस्थेचे संचालक भूपाल गिरमल, राजेंद्र कुमार नांदणे, अनिल भोकरे, अमोल पाटील, भावसो पाटील, रमेश पाटील, रावसो पाटील, पंकज एवाळे, अनिल गडकरी, मनोहर उपाध्ये, सुभाष मगदूम, संस्थेचे सल्लागार राकेश निल्ले, पी ए पाटील, सुकुमार पाटील, भरत बँकेचे संचालक अजित पाटील, कुरुंदवाडचे नगरसेवक अक्षय आलासे, जवाहर पाटील यांच्यासह बस्तवाड, मजरेवाडी, आलास येथील सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.